इंद्रजिताचे शिर जाण । आणिले ते देवोनी आपण । सनात मजला करावे.
हो, मग आता या वानराने जे शिर आणले प्रभू रामचंद्र तुमच्याकडं, तेवढं मला द्यावं आणि मला सनात करावं किंवा मला या दुःखापासून निर्मुक्त करावं, अशी विनंती सुलोचना प्रभू रामचंद्राला करत आहे.
भेटवावे सौमित्रा तो आम्हा स्वानंद सोयरा। द्यावे इंद्रजिताच्या शिरा विहिता चारा करीन.
सदविचार आणि सतत विवेक बुद्धिवाले माणसाचं हे भाषण आहे. भेटवावे मला सौमित्रा, कारण तोच आमचा कसा आहे तारा आहे आणि त्याची मला भेट घालावे आणि माझ्या पतीचं शिर द्यावं, असे हे सुलोचना प्रभू रामचंद्राला बोलत आहे.
अय मी तव तुझी कन्यका जामा तू शिर देवोनी देखा। बोळवण करी श्री रघुनाथ नायका आणि कमी न मागे काही.
हा, माझं दुसरं काही मागणं नाही. 3 वेळा मागणी केली देवाशी. बघा कोण सुलोचना सांगलं, मी तुझी कन्या आहे आणि जमाताचं शिर द्यावं भगवंता आणि त्याच्यावर माझ्या काय करा सगळ्यांचा उद्धार करावा, एवढ्याच माझं मागणे असं सुलोचना बोलत आहे.
ऐसे बोलता सुलोचना हृदय कळवळला राम राणा।
हा
अवलोकोनी वानर सेना काय वचना बोलत.
हा, अंतकरण घाबरलं भगवंताचं आणि बघा अंतकरण भरून आल्यानंतर वानर सेनेला प्रभू रामचंद्र काय म्हणतात ते ऐकूया.
अहो सुग्रीवा जामवंता नळ नीळ अंगदादी तत्वता विचार मानला की समजता इंद्रजित कांता काय बोले.
हा, माता प्रभू रामचंद्र सर्व वानर सेना नळ नीळ जांबुवंत हनुमंतरायांना जे का आता इंद्रजिताचे कांता मंदिर तुम्ही ऐकले का काय, हे श्रवण झालं का असं प्रभू रामचंद्र बोलत आहे.
हे तव रावणाची सून आम्हाला आली शरण इंद्रजिताचे शिर देऊन बोळवण केली पाहिजे.
हा, माता प्रभू रामचंद्र सांगू ही तर रावणाची सून आहे, सुलोचना आली आहे आणि ती शिर मागायला लागली, म्हणजे आता हिची बोळवण तर केली पाहिजे. बघा भगवंताने पण एका शब्दात कसं वाटतंय, म्हणजे चेष्टा केल्यासारखं वाटलं का नाही हो? जरा नीट घेतलं पाहिजे, हे ओवी नीट घेतली पाहिजे. आता देवाने मागितलं तर भगवंताला काय मागितलं, फक्त मी तुमची कन्या आहे आणि जमाताचं शिर द्यावा. त्याच्यावर प्रभू रामचंद्राने सांगितलं ऐका सर्वजण, नळ नीळ जांबुवंत काय म्हणते हे रावणाची सून आहे. मग त्यावेळी दुःख होतं का नाही बघा, अंतःकरण भेदून जा गेलं पाहिजे, भेदून जात आहे आणि ह्याला खरा परमार्थ म्हणलं जात आहे. तेव्हा प्रभू रामचंद्राने सांगितलं ऐका बघा हे काय म्हणतीये, द्यायचं का हे शिर? आता मागितलं होतं देवाला, देव कोणाला विचारते?
भक्ताला विचारते ना, बघा मनोगत कसलं कळलं पाहिजे आपल्याला. हे सामर्थ्याचं खरंच आणि हेच परम, हेच मेघ, हेच परमार्थातलं खरं गुह्य आहे. देवानं मोठेपणा दिलाय, कारण त्याची त्याला स्वतःला करता येत नाही का? मग आपल्याला कळण्यासाठी, आपल्याला समजण्यासाठी, असं हे वानर सेना सुद्धा कीर्ती वाढवण्यासाठी आणि त्या सुलोचनेचं सुद्धा मनोगत पाहण्यासाठी प्रभू रामचंद्र सर्वांना आटासून बोलू लागलेले आहेत.
ऐसे बोलता रघुनाथ सुग्रीव म्हणे वानरनाथ। सुलोचने तुझ वृत्तांत कैसा त्वरित समजला।
याला ह्याला म्हणजे बघा कसं अंतःकरण कसं दरवळतंय किंवा प्रेम कसं उद्भवत आहे. तेव्हा सुग्रीव राजा सांगू लागले, हे सुलोचना, जे जे निकुंभलेमध्ये झालं, जे जे सगळं घडलं हे तुला कसं कळलं, असा सुग्रीव राजा प्रश्न करू लागलेला आहे.
शिर आणिले वानरी तुझ श्रुत झाले कवन परी। भुजदंड धरिला हृदयावरी तो झडकरी दाविला।
हा, म्हणजे सुग्रीव राजाने विचारलं, हे वानर नाही तुझ्या इंद्रजिताचं शिर आणलंय, हे तुला कसं कळलं, हे वृत्तांत कसा घडला? तेव्हा हृदयाचा कळून जे धरलेलं होतं ते भुज दाखवलं. काय म्हणताय?
परिसे वानरनाथा सुग्रीवा माझे अंगण भूमीवरी बरवा। भुजदंडाला जेव्हा प्रार्थना तेव्हा म्या केली।
ऐक सुग्रीव कपिनाथा, आता जेव्हा हे भुज आलं तेव्हाच मी प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेने मला हे समूळ कथा सांगितलं. प्रश्न पडलाही पाहिजे, हे तर सामर्थ्याचं खरंच आहे. वानरानेच कसं काय आलं, म्हणजे भगवंताने का सांगितलं सर्वांना ज्ञान प्राप्त व्हावा. तेव्हा हे सुलोचना सुग्रीव राजाला सांगलेलं, जेव्हा ती भुज आली तेव्हा चेतन केली मी, तेव्हापासून तरी आता सांभाळ, ऐक काय सांगते आहे.
पाच बद्ध भूमीवरी वर्तमान लिहिले सविस्तरी। तो हा भुजदंड हृदयावरी म्हणून निर्धारी दाविला।
हा, पाच बद्ध अशी ही भूमी आणि याच्यावर सर्व लिहून दाखवलं, म्हणून ती काय दाखवली भुजा सुग्रीव राजाला सुलोचना माते दाखवलेले.
तेव्हा बोलिला सुग्रीव वीर तोंडचे तोंडी समाचार। कोण मानी साचार ऐक निर्धार सांगतो।
आता सुग्रीव राजा म्हणला तसं तोंडावर कोण बोलणार, कागद लिहायला पाहिजे ना काहीतरी असं खरं बोलल्यावर कोणी विश्वास ठेवायचे, आता सत्य कोण मानणार? तेव्हा सुलोचना काय करते?
शिर प्रत्यक्ष बोलेल तुझे पातिव्रत्या साक्ष देईल। आम्हा साच मानेल नाही तरी फोलकट।
मग सुग्रीव राजाने सांगितलं, शिर बोलल का तुझी भुजा बोलली म्हणते सांगितलं ठीक आहे, पण जर शिर बोललं तर तुझं पातिव्रत्य खरं आहे ना, तर आम्ही साच कसं मानावं, खरं कसं मानावं, असं सुग्रीव राजा सुलोचनेला बोलत आहे.
श्रीराम संज्ञे करोनी शिर दिदले आणोनी। सुलोचना देखोनी नयनी हर्षित मनी पै झाली।
आता संज्ञा करून रामचंद्राकडे आणलेलं शिर पाहिलं तेव्हा कोणाला सुलोचनेला आनंद झाला. बघा, स्वतःच्या नवऱ्याचं शिर कुठं वेगळं केले, धडापासून वेगळं, तरी आनंदित सुलोचना हसून प्रभू रामचंद्राला काय म्हणते ते पुढं आहे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
राम भक्त हनुमान महाराज की जय. स्वामी एकनाथ महाराज की जय.